छान पराठा फुललाय. नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नाश्त्याचा एक पदार्थ, मुळ्याचा पराठा. तर त्यासाठी इथे मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडासा ओवा घालूया. हातावरती असा क्रश करून घालायचा आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, थोडंसं तेल मिक्स करूया आणि चपातीप्रमाणे पीठ भिजवून घेऊया. पाणी घालूया. इथे पीठ आपलं भिजवून झालंय, थोडंसं तेल टाकून मळून घेऊया. ते पीठ आपलं तयार आहे. तर झाकून बाजूला ठेवूया आणि आपण मुळ्याचं सारण बनवून घेऊया. इकडे मी 2 मुळे घेतलेत, स्वच्छ धुवून घ्यायचे. वरचा भाग कट करून सोलून घेऊया. आता हा पाटचा भाग सुद्धा काढून टाकूया. असेच आपण दोन्ही मुळे सोलून घेऊया. इथे दोन्ही मुळे सोलून झालेत, आपण किसून घेऊया. मी असे तुकडे करून घेतले. आता आपण एक एक करून किसून घेऊया. तर हे बघा, असे आपल्याला सर्व मुळे किसून घ्यायचे. तर इथे आपले दोन्ही मुळे किसून झालेत. आता याच्यात मधलं आपण पाणी काढून घेऊया. आता इथे मी दुसरा बाउल घेतलाय. याच्यातलं आता आपण पाणी हाताने पिळून काढून घ्यायचं.
तर मी हा किस एका बाउलमध्ये काढून घेतला आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया हिरवी मिरची, थोडंसं लाल तिखट, गरम मसाला पावडर, धणे पावडर भरपूर घालायची, म्हणजे याच्यातलं पाणी आहे ना ते त्याच्यामध्ये शोषून घेतलं जातं. चाट मसाला थोडासा, जिरे पावडर, आलं लसूणची पेस्ट आणि भरपूर कोथिंबीर. आणि सगळ्यात शेवटी मीठ घालायचं. आता हे मिक्स करून घेऊया. थोडीशी हळद पावडर घालूया. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आता आपण पराठा लाटून घेऊया. आता इथे भिजवलेला पिठाचा गोळा थोडासा मळून घेऊया. आता याच्यातली एक गोळी आपण चपातीच्या पिठासारखी काढून घेऊया एवढी. आता इथे मी बाजूला सुकं पीठ घेतले, त्याच्यामध्ये बुडवून घेऊया आणि आपण पराठा लाटून घेऊया. इथे मी गोल पोळी लाटून घेतली. आता आपण याच्यामध्ये सारण ठेवूया. आता याला असं त्रिकोणी मी सारण ठेवलं आहे, आपण त्रिकोणी पराठा करतोय. याला असं फोल्ड करून घेऊया. वरून थोडं सुकं पीठ घालूया, थोडं खालीसुद्धा लावून घेऊया.
तर इथे पराठा लाटून झालाय, आपण आता शेकून घेऊया. भिड्यावरती थोडंसं तूप गरम करून घेतले, तर आपण पराठा ठेवूया. पहिला आपण परतून घेऊया. वरून थोडं तूप घालूया. 2-3 मिनिटं शेकून घेऊया. थोडं या बाजूला सुद्धा तूप लावून घेऊया. तुम्ही तेल सुद्धा लावू शकता. मस्तपैकी आपला पराठा शेकलेला आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. याचप्रमाणे सर्व पराठे बनवून घेऊया. इथे आपले सर्व पराठे लाटून तयार आहेत. हे पराठे तुम्ही सॉस किंवा चटणीसोबत खाऊ शकता. आपले नाश्त्यासाठी मुळ्याचे पराठे खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.